बहिरा बेडूक. एका सरोवरामध्ये खूप बेडूक राहत होते. सरोवराच्या मधोमध धातूचा एक खांब होता, जो खांब ते सरोवर बनवणाऱ्या राजाने बांधला होता. खांब खूप मोठा आणि चिकट होता. एक दिवस बेडकाच्या मनात आले की आपण एक प्रतियोगिता भरवूया. प्रतियोगितेत भाग घेणाऱ्या बेडकाला सरोवराच्या मधोमध असणाऱ्या धातूच्या चिकट खांबावर चढावे लागणार होते आणि जो बेडूक पहिला चढेल तो विजेता घोषित केला जाईल असे ठरले. प्रतियोगितेचा दिवस आला. चारी दिशामध्ये खूप गर्दी जमली. आसपासच्या सर्व परिसरातून खूप बेडूक आले. परिसरात प्रतियोगितेचा एकच आवाज घुमू लागला. प्रतियोगिता सुरू झाली, परंतु खांबाला पाहून कोणत्याही बेडकाला असे वाटत नव्हते की प्रतियोगितेतील कोणताही बेडूक या खांबावर चढू शकेल. आजूबाजूला असेच ऐकू येत होते, अरे हे खूप अवघड आहे, ही प्रतियोगिता आपण कशी जिंकणार, जिंकण्याची शक्यताच नाही, इतक्या चिकट खांबावर कसे चढणार? जो कोणी बेडूक वर चढण्याचा प्रयत्न करत होता तो अपयशी होत होता. एक लहान बेडूक होता जो सारखा सारखा वर चढण्याचा प्रयत्न करत होता आणि खाली पडत होता, परंतु परत त्याच उमेदीने उठून वर चढत चढत तो खांबाच्या वर पोहोचला आणि प्रतियोगिता जिंकला. त्याच्या विजयावर बाकीच्या बेडकांना खूप आश्चर्य वाटले. सर्व बेडूक त्या विजेत्या बेडकाला घेरून उभे राहिले आणि विचारू लागले, तू हे असंभव काम कसे संभव केले? अरे तुला आपले लक्ष्य प्राप्त करण्याची शक्ती कुठून मिळाली? जरा आम्हाला पण सांग की तू हा विजय कसा मिळवलास? तेव्हा मागून एक आवाज आला, त्याला काय विचारताय, तो तर बहिरा आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्यामध्ये आपले लक्ष्य प्राप्त करण्याची काबिलियत असते, पण आपण आपल्या आजूबाजूच्या नकारात्मक वातावरणामुळे आपल्याला दुसऱ्याच्या तुलनेत कमी लेखतो आणि आपण जी मोठी मोठी स्वप्न पाहतो ती पूर्ण न करता जीवन जगतो. खरं तर आपल्याला आवश्यकता या गोष्टीची पाहिजे की आपल्याला कमकुवत करणाऱ्या हर एक आवाजाप्रती बहिरे आणि हर एक दृश्याप्रती आंधळे राहिले पाहिजे आणि मग पहा, आपल्याला विजयी होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मित्रांनो, अशाच नवनवीन कहाण्यांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.